नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळ्याचा दिवस सुरू झालेला असल्यामुळे काहीतरी थंड खावंसं किंवा प्यावंसं वाटतं, म्हणून आज आपण पाहणार आहोत अतिशय मस्त अशी आईस्क्रीम. तर हा फ्लेवर जो आहे तो अतिशय वेगळा फ्लेवर आहे आणि विशेष म्हणजे ही आईस्क्रीम बनवण्यासाठी मी कंडेन्स मिल्क, मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लोअर कशाचाच वापर केलेला नाही आहे. अगदी नॅचरल पद्धतीने ही आईस्क्रीम बनवलेली आहे, पण ती इतकी मस्त तयार झालेली आहे आणि चवीला तर इतकी जबरदस्त लागते. तर त्या आईस्क्रीमचं नाव आहे काजू केशर आईस्क्रीम. तर इतकी रिच ही आईस्क्रीम आहे, इतकी चविष्ट लागते. तर ही आईस्क्रीम कशी बनवायची चला आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी आईस्क्रीम बनवण्यासाठी दूध, तर दूध खूप महत्त्वाचं असतं. तर दूध आपल्याला म्हशीचंच दूध वापरायचं आहे, कारण म्हशीचं दूध हे घट्ट असतं. त्यामुळे अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला छान गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. दुधाला छान अशी उकळी आली की साईडची जी काही मलई असते ती आपल्याला काढून या दुधातच मिक्स करायची आहे, म्हणजे आईस्क्रीम जी आहे ती छान अशी मलईदार तयार होते. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आपण, आपल्याला पाव लिटर दूध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आता काजू केशर आईस्क्रीम आहे त्यामुळे केशर काड्या पाहिजे. तर इथं मी मस्त अशा 30 ते 35 केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. याने रंग इतका सुंदर येतो की बस, ॲडिशनल वरनं रंग टाकण्याची गरजच पडत नाही. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अर्धं होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. तर आता वाट बघायची 15 ते 20 मिनटं अर्धं दूध होईपर्यंत. तर इथं दूध पाहू शकता, मस्त असं मी उकळून घेतलेलं आहे आणि अर्धं झालेलं आहे बरोबर. आता यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. तर साखर साधारणपणे मी एक 3 ते 4 चमचे साखर टाकलेली आहे. त्यानंतर ना काजू केशर आईस्क्रीम आहे म्हणून मी 15 ते 20 काजू मिक्सरवर फक्त पावडर करून घेतलेली आहे. 15 ते 20 काजू घ्यायचे आणि मिक्सरवर पावडर करायची आहे या पद्धतीने, आणि ती पावडर आपल्याला आता दूध अर्धं झाल्यानंतरनं टाकायचं आहे. साखर टाकल्यानंतरनं 1-2 मिनटं साखर विरघळून घेतली आणि मग आपल्याला यामध्ये लगेचच हे काजूचं मिश्रण टाकायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही 1 ते 2 मिनटातच इतकं घट्ट होतं हे दूध की अगदी रबडीसारखं हे दूध जे आहे ते घट्ट झालेलं आहे, अगदी मस्त झालेलं आहे. गॅस बंद केला आहे मी. गॅस बंद करून संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता नॉर्मल रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलेलं आहे. आता इथं मी एक वाटी म्हणजेच 200 ml whipping cream घेतलेली आहे, जी आपण केकसाठी वापरतो तीच व्हिप क्रीम आहे. मी फ्रीझरमधनं व्हिप क्रीम काढून ती फ्रीजमध्ये म्हणजे खालच्या साईडला ठेवलेली आहे आणि वितळून घेतलेलं आहे 200 ml.
तर आता ही आपल्याला बीट करून घ्यायची आहे. तर इलेक्ट्रिक बीटर जे असतं या पद्धतीने त्याने आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे सॉफ्ट पीक्स येईपर्यंत. म्हणजे केकसाठी जनरली आपण स्टिफ पीक्स येईपर्यंत म्हणजे अशी घट्ट होईपर्यंत क्रीम जी आहे ती बीट करतो, पण केकसाठी आपल्याला सॉफ्ट क्रीम हवी आहे या पद्धतीने. सॉफ्ट मी याला छान असं सॉफ्ट पीक्स येईपर्यंत बीट करून घेतलेलं आहे. 1-2 मिनटात तयार होते ही क्रीम. आता आपण हे जे मिश्रण होतं, काजू आणि केशरचं जे मिश्रण होतं, अगदी थंड झाल्यावर बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला आता या व्हिप क्रीममध्ये जी फेटलेली क्रीम आहे यामध्ये टाकायचं आहे. त्यात हे मी व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. आता यामध्ये मी वेलची पूड टाकलेली नाही आहे, कारण मी काजू केशर आईस्क्रीम बनवते, त्यामुळे मला वेलचीचा फ्लेवर यामध्ये नको होता. पण तुम्हाला जर आवडत असेल तर दुधामध्येच थोडीशी तुम्ही वेलची पूड टाकू शकता, अगदी पाव छोटा चमचा टाकू शकता. आता हे मिक्स केलेलं आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला स्पॅच्युलाने छान मिक्स करून घ्यायचं आहे, लगेचच बीटर लावायचा नाही आहे, स्पॅच्युलाने छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा हे इलेक्ट्रिक बीटरने अगदी 1 मिनिटासाठी आपल्याला हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इलेक्ट्रिक बीटरने याला पुन्हा छान असं एकजीव करून घेतलेलं आहे, अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी. आता परफेक्ट इथं आपलं आईस्क्रीमचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजूचे काप टाकू शकता, बारीक चिरलेले काजू टाकू शकता, पण इथे मी प्लेनच बनवते आहे, तर त्यामुळे आता हे जे मिश्रण आहे हे मी डायरेक्ट एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण या डब्यामध्ये मी आता ओतून घेते. चांगला एअरटाईट कंटेनरच बघायचा आहे, म्हणजे ज्याचं झाकण घट्ट लागत असेल असा डबा घ्यायचा आहे, जेणेकरून आईस क्रिस्टल जे आहे ते आईस्क्रीमवर जमा होणार नाही. तर व्यवस्थित मी सर्व आईस्क्रीमचं मिश्रण डब्यात भरून घेतलं आहे. हलकं असं टॅप करून घ्यायचं, जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील आणि छान ह्याला सिल्वर फॉईल लावायचं आहे, म्हणजे वरनं पाणी यावर पडू नये किंवा आईस क्रिस्टल जमा होऊ नये यासाठी. आणि याला झाकण लावायचं आहे. आता व्यवस्थित असं झाकण लावायचं आहे. ओव्हरनाईट किंवा कमीत कमी 10 ते 15 तास तरी आपल्याला ही आईस्क्रीम छान अशी सेट करून घ्यायची आहे. तर याला कमीत कमी 10 तास मी छान सेट करून घेतलेला आहे. तर पाहू शकता आईस्क्रीम अगदी मस्त अशी सेट झालेली आहे. आता ती स्कूप आउट करून बघूयात आपण. इतकी सहज आणि इतकी मस्त निघते, अगदी बॉल असल्यासारखं ही आईस्क्रीम निघते, इतकी छान होते चवीला, अगदी भन्नाट लागते. तर या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने ही आईस्क्रीम जी आहे ती जरूर करून बघा. खूप मस्त अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि विशेष म्हणजे अगदी वेगळा फ्लेवर आहे. आपण मार्केटमध्ये गेल्यावर शक्यतो या फ्लेवरची आईस्क्रीम मिळत नाही, पण इथे अगदी मस्त वेगळ्या फ्लेवरची आईस्क्रीम आपण आज बनवलेली आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. भेटूयात आपण छान पुढच्या रेसिपीमध्ये.